त्या ठिकाणी दिलेले आहेत वगैरे. कसं बघता आव्हान रत्नागिरी विधानसभा मतदारसंघामधलं?
जिल्हा परिषद अध्यक्षपद तर काही काळ भूषवलंच, परंतु विविध पदांवरती काम करण्याची संधी मला शिवसेनेकडून मिळाली. पण त्याहीपेक्षा मला संघटनेची जबाबदारी देखील सांभाळता आली. मी तालुका प्रमुख म्हणून पण सात वर्ष केलं काम, जिल्हा प्रमुख म्हणून पण काम केलेलं आहे अखंड जिल्ह्याचं, विविध समित्यांवर देखील काम करण्याची संधी मिळाली. आता आम्ही इच्छुक एवढ्यासाठीच आहोत की ज्यांनी शिवसेनेचे दोन तुकडे केले त्यांचा बदला घेण्याकरता, ज्या शिवसेनेचे दोन तुकडे ज्यांनी केले त्याचा बदला घेण्याकरता आम्ही या रणांगणात उतरणार आहोत आणि तशा प्रकारचा आम्ही इच्छुक असल्याचं आमच्या वरिष्ठांकडे कळवलेलं आहे. पण वरिष्ठ जो काय निर्णय घेतील त्या आदेशाशी आम्ही बांधील आहोत, कारण गेले पंचेचाळीस वर्ष आम्ही त्या आदेशाशीच बांधील आहोत. आम्ही एकनिष्ठ जे आहोत ते आदरणीय शिवसेना प्रमुखांच्या विचारामुळे, त्यामुळे जो काय आदेश येईल तो आम्हाला शिरसावंद्य असेल. जय महाराष्ट्र.
इतर पक्षातून एखादा उमेदवार आपल्या पक्षात आला तर त्यावेळी आपली माघार घेण्याची तयारी?
ते तो निर्णय हा आदरणीय पक्षप्रमुखांचा असतो आणि मी आताच म्हटलं त्याप्रमाणे गेली पंचेचाळीस वर्ष आम्हाला आदेशच आम्ही पाळण्याचं काम केलंय, तो आदेश पाळला जाईल. धन्यवाद.